नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताई सांगतात की माझ्या आयुष्यामध्ये मी बोलले आणि स्वामींनी लगेच ते ऐकलं, असं खूप वेळेस झालेलं आहे. आणि तसे मला स्वामींनी अनुभव पण दिलेले आहेत. अक्षरशः पती म्हणजे माझे पती मला जेव्हा साथ देत नव्हते किंवा मी पतींना एकदाच म्हणायचे की तुम्ही इकडे चला तिकडे चला, जर नाही ऐकलं त्यांनी तर मी माझं मी एकटे निघून जायचे आणि तेव्हा मला तिथे स्वामी प्रचिती द्यायचे. म्हणजे कोणाच्या ना कोणाच्या तरी रूपात येऊन मला ते सांगून जायचे की मी तुझ्यासोबत आहे म्हणून, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर असाच काही या ताईंचा अनुभव आहे. तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की माझ्या आयुष्यामध्ये स्वामींनी खूप काही गोष्टी म्हणजे मला ज्या अपेक्षित नव्हत्या अशा गोष्टी स्वामींनी मला दिलेल्या आहेत. म्हणजे म्हणतात ना की म्हणजे स्वामी एक खरंच इतकी कृपाळू आणि दयाळू आई आहे ना की आपल्याला जी गोष्ट मनात येते ती आपल्या ओठांवर येण्या अगोदरच स्वामींनी ती पूर्ण केलेली असते. याचा मला एक मी तुम्हाला अनुभव सांगते. एकदा मला फक्त वाटलं होतं, म्हणजे माझ्या मनात आलं होतं की स्वामींनी मला ही गोष्ट द्यायला पाहिजे. म्हणजे मला बाहेर फिरायला जायचं होतं, पण माझ्याकडे पैसे कमी होते आणि बाहेर म्हणजे मला आउट ऑफ कंट्री जायचं होतं. मी जॉब करायची, पण मला म्हणजे माझा जो काही बॅलन्स होता तो खूप कमी होता आणि तो पुरला नसता. मग मला असं वाटायचं की मला आणखीन थोडेसे पैसे हवेत किंवा माझे ज्यांच्याकडे पैसे गुंतलेले आहेत त्यांनी तरी मला बाहेर जायच्या अगोदर द्यावेत म्हणून, असं माझ्या मनात विचार आला. आणि काय चमत्कार की थोड्या दिवसामध्ये ते पैसे ज्यांनी ज्यांनी घेतलेले होते ते ते मला रिटर्न करायला लागले. म्हणजे ते त्या लोकांनी स्वतःहून पैसे आणून दिले ताईंना. आणि ताईंनी विचार केला की बाबा एवढे दिवस झालं हे लोक म्हणजे मागितले तरी पैसे देत नव्हते आणि आता अचानक यांनी सगळे पैसे आणून दिले ज्यांच्या ज्यांच्याकडे होते त्यांनी. मग ताईंनी विचार केला की मी स्वामींपुढं बसून प्रार्थना केली होती आणि मी फक्त मनात आणलं होतं की स्वामी तुम्ही असं करावं म्हणून, आणि स्वामींनी ते पूर्णही केलं. म्हणजे स्वामींची लीला बघा किती अगाध आहे. आपल्या मनात जरी विचार आला ना तो विचार स्वामींपर्यंत पोहोचतो. तर असं काही नाही आहे की तुम्ही ते बोलूनच दाखवलं पाहिजे किंवा असं तुमच्या ओठांवरच आलं पाहिजे, असं काहीही नाही. तुमच्या मनात जरी तो विचार आला ना तरी तो स्वामींपर्यंत पोहोचतो. फक्त तुमचं मन शुद्ध असणं खूप महत्त्वाचं आहे. तुमचे मनाचे विचार, तुमचं मन जितकं स्वच्छ असेल तितकं तुमचे म्हणजे तुमच्या आयुष्यात किंवा तुम्हाला चांगली प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही.
माझ्या बाबतीतला मी तुम्हाला एक अनुभव सांगते की जेव्हा जेव्हा मला स्वामींच्या मंदिरात जाते ना मी किंवा केंद्रात जाते, तेव्हा तेव्हा स्वामींच्या समोर बसलं की मला रडायला येतं. स्वामींची लीलाच एवढी अगाध आहे ना, आणि आरतीला सुद्धा उभा राहिल्यावरती अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं की स्वामींकडे बघितलं तरी असं वाटतं की खरंच स्वामी माऊली किती दयाळू आहे, किती कृपाळू आहे आणि स्वामींची लीला किती अगाध आहे. माझी तेवढी पात्रता नाही आहे की मी स्वामींच्या समोर उभा राहून स्वामींचं दर्शन घेऊ शकते किंवा स्वामींची आरती करू शकते. कारण आपण कोणासमोर उभे आहोत, आपले ब्रह्मांड नायक ज्याच्या हातामध्ये म्हणजे जे सगळं काही आहेत आपल्यासाठी, चालक, मालक, पालक, सगळं काही, आपण त्यांच्या दरबारात उभा राहून त्यांचं दर्शन घेतोय, त्यांची आरती करतोय, म्हणजे आपण किती स्वतःला भाग्यवान समजलं पाहिजे, तुम्ही विचार करा. आणि मला आत्ता दत्तजयंतीचा सप्ताह चालू आहे आणि म्हणजे दत्तजयंतीच्या सप्ताह चालूमध्ये एक एक दिवसाचं जसं पारायण वाचून होईल तसं तसं मनाला खूप वाईट वाटतं की आपण म्हणजे स्वामींची सेवा म्हणजे या 7 दिवस संपूच नाही असं वाटतं. आणि जसं जसं एक एक दिवस कमी होत जातो ना तसं तसं मनाला खूप दुःख होतं की आपण स्वामींच्या सप्ताहातून आता एक एक दिवस आपला कमी होतोय. पण इतकं मन भावनिक होतं ना स्वामींच्या दरबारात गेल्यावर, इतकं भावनिक होतं की अक्षरशः असं वाटतं की स्वामींची लीला किती अगाध आहे. आपल्यासाठी जे योग्य आहे ना ते स्वामी आपल्याला योग्य वेळी देतातच. फक्त आपण स्वामींसमोर संयम ठेवला पाहिजे, श्रद्धा ठेवली पाहिजे. जर तुमच्याकडे संयम आणि श्रद्धा असेल ना तर तुम्हाला नक्की चांगलं फळ मिळतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी स्वामींना मला जी गोष्ट पाहिजे होती ते मी स्वामींपुढं नेहमी मागायचे, नेहमी मागायचे की स्वामी मला हे द्या, मला ते द्या, मला हीच गोष्ट पाहिजे, मला तीच गोष्ट पाहिजे. पण ती गोष्ट माझ्यासाठी योग्य आहे की नाही याचा आपण विचार करत नाही. पण स्वामींना माहिती असतं ती गोष्ट आपल्यासाठी योग्य आहे की नाही किंवा पुढे जाऊन आपल्या त्या गोष्टीमुळे भलं होणार आहे की नाही. आपण फक्त क्षणिक सुखाचा विचार करतो, पण स्वामी महाराज आपल्या अनंत सुखाचा विचार करतात. पुढच्या जन्माचाही किंवा पुढे जाऊन आपल्यावर काही संकट तर येणार नाही ना त्या गोष्टीमुळं, किंवा जर येणार असेल तर ती गोष्ट स्वामी महाराज आपल्याला कधीच देणार नाहीत. कारण स्वामींनी जर आपल्याला एक भक्त म्हणून मानलं किंवा एक सेवेकरी म्हणून जर मानलं तर त्या भक्ताला, त्या सेवेकऱ्याला चुकीच्या मार्गावर किंवा त्याच्यासाठी जे काही अयोग्य असेल ते स्वामी कधीच देणार नाहीत. त्याच्यासाठी चांगलं काय आहे किंवा योग्य काय आहे ते स्वामी आपल्याला देतात. पण प्रत्येक सेवेकऱ्याकडे किंवा प्रत्येकाकडेच संयम राहतो असं नाही आहे. त्याला असं वाटतं की मी जर स्वामी महाराजांकडे प्रार्थना केली किंवा मी जर एखादं पारायण केलं तर मला लगेच त्याचं फळ मिळालं पाहिजे, लगेच माझी इच्छा पूर्ण केली पाहिजे. पण असं नाही आहे. तुमचे प्रारब्धाचे भोग असतात, ते संपल्याशिवाय तुम्हाला कशाचंच उत्तर मिळत नाही आणि कोणतीच गोष्ट लवकर मिळत नाही. म्हणतात ना, सबर का फल मीठा होता है.
तसं तुम्ही जर संयम ठेवला तर त्याचं फळ निश्चितच चांगलं मिळतं, हे लक्षात ठेवा. कारण माझ्या बाबतीतही असंच व्हायचं, जेव्हा मला एखादी गोष्ट मला आवडली आणि मी जर ती म्हटलं की नाही नाही मला तीच पाहिजे, पण मला नाही माहिती की त्या गोष्टीमागे माझं काही म्हणजे अयोग्य आहे किंवा काहीतरी वाईट होणार असतं किंवा माझ्यासाठी ती गोष्ट चांगली नसते, हे आपल्याला माहीत नसतं. फक्त आपण क्षणिक सुखाचा विचार करतो की नाही ही गोष्ट माझ्यासाठी चांगली आहे ना, मग स्वामी महाराजांनी मला हीच दिली पाहिजे. पण स्वामी महाराज आपल्याला म्हणजे अनंत काळाचा, मी म्हटलं होतं तुम्हाला की स्वामी महाराज आपल्या अनंत अनंत वर्षानुवर्षाचा म्हणा किंवा अनंत जन्माचा विचार करत असतात की बाबा आपल्या भक्तासाठी काय योग्य आहे. वेळ लागतो पण आपल्याला जे योग्य आहे किंवा आपल्यासाठी जे चांगलं आहे ना तेच स्वामी महाराज आपल्याला देतात. त्यामुळे तुम्ही स्वामींवरती कधीही शंका घेऊ नका किंवा स्वामींवरती कधीच असं म्हणू नका की स्वामी मला अनुभव देत नाहीत, स्वामी माझी इच्छा पूर्ण करत नाहीत. स्वामी प्रत्येकाला प्रचिती देतात, फक्त ती ओळखण्याचं सामर्थ्य प्रत्येकामध्ये पाहिजे. स्वामी प्रत्येकाला म्हणजे जर समजा एखादा स्वामी सेवेत नाहीये किंवा स्वामींची सेवा कशी करावी हे सुद्धा त्याला माहिती नसतं, अशाला सुद्धा स्वामींनी स्वामी सेवेत आणून स्वामींच्या मार्गात आणून त्याचे दुःख संकट दूर केलेले आहेत. त्याच्याकडून सेवा करून घेऊन, म्हणजे एखाद्याला माहितीच नाहीये की स्वामी काय आहेत, तसे सुद्धा स्वामी सेवेत आलेले आहेत आणि त्यांचं कल्याणच झालेलं आहे. समजा एखाद्याच्या मागं खूप दुःख आहे, खूप अडचणी आहेत, खूप संकट आहेत, पण त्याला कोणती सेवा करायची किंवा कुठे चांगल्या मार्गावर जायचं हेच माहिती नाही आहे. पण जेव्हा त्याला स्वामींच्या सेवेचा मार्ग मिळतो तेव्हा त्याचे जे काही दुःख आहेत, त्याचे संकट आहेत, ते स्वामी महाराज आपल्या झोळीमध्ये घेतात, त्याच्याकडून सेवा करून घेतात आणि ती सेवा केल्याच्या नंतर त्याची जी काही भोगाची तीव्रता आहे, त्याचे जे काही प्रारब्धाचे भोग आहेत ते पूर्णपणे संपवतात आणि त्याची इच्छा पूर्ण करतात, त्याला संकटमुक्त करतात, त्याला दुःखमुक्त करतात आणि त्याची इच्छा पूर्ण करतात, त्याला प्रचिती देतात. आपल्या म्हणजे मनामध्ये एवढी श्रद्धा पाहिजे, एवढा भाव पाहिजे, एवढा विश्वास पाहिजे ना की स्वामींनी आपली इच्छा पूर्ण केलीच पाहिजे. कारण आपल्या मनामध्ये जेवढं काही म्हणजे आपण जेवढा चांगला विचार करू ना तेवढंच आपल्याला रिटर्न मिळतं. आपण जेवढा चांगला विचार करू तेवढं आपल्याला म्हणजे रिटर्न भेटतं. आपण जर एखाद्याला रिस्पेक्ट दिला तर आपल्याला रिस्पेक्ट मिळतो. आपण जर एखाद्याला नकारात्मक काहीतरी निगेटिव्ह दिलं तर ते तुम्हाला निगेटिव्ह भेटणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर एखाद्याला द्यायचंच आहे तर सगळं काही चांगलं द्या, तुम्हाला त्याच्या बदल्यात चांगलंच मिळणार आहे. त्यामुळे स्वामी महाराज नेहमी म्हणतात, तुम्ही कोणाचंही वाईट चिंतू नका, कोणाचंही वाईट करू नका, तुमचं भलं करायला मी आहे ना, तुम्ही का निर्णय घेता? तुमचे काम आहेत फक्त कर्म चांगली करणं आणि सेवा करणं.
स्वामी महाराजांची सेवा केली आणि वाया गेला असा कोणीही मिळणार नाही तुम्हाला. स्वामींच्या दरबारात येणाराच मुळात इतका भाग्यवान आहे असतो, इतका भाग्यवान आहे की स्वामींच्या दरबारात पाऊल ठेवायला सुद्धा खूप पूर्वपुण्याई लागते आणि ती पूर्वपुण्याई असल्याशिवाय आपल्याला स्वामींची सेवा करता येत नाही. तुम्हाला गाणगापूरमध्ये घडलेला एक प्रसंग सांगते. जेव्हा गाणगापूरमध्ये एक दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण होतं, गुरुचरित्राच्या पारायणाला जेव्हा सगळे वाचायला बसले तेव्हा एका ताईला त्या पारायण वाचताना त्यांना इतकी झोप यायची, इतकी झोप यायची की अक्षरशः तुम्ही विचार करा, एक पारायण एका दिवसात करायचं होतं तर त्यांना 1 ते 53 अध्याय एका दिवसात वाचायचे होते. तर त्यांच्याकडून ते एक सुद्धा अध्याय वाचून झाला नाही. त्यांना इतकी झोप यायची, इतकी झोप यायची ना की अक्षरशः त्या वाचूच शकत नव्हत्या. त्या उठून फिरायच्या, बाकीचे तर पारायण वाचायचे आणि त्या ताई उठून फिरायच्या. कारण तुम्हाला माहिती आहे का, त्यांच्या मागे जी काही वाईट शक्ती होती किंवा जी नकारात्मक शक्ती होती ती त्यांना ते गुरुचरित्राचं पारायण करू देत नव्हती, वाचू देत नव्हती. म्हणजे आपल्या मागे जर काही नकारात्मक शक्ती असेल किंवा वाईट शक्ती असेल तर ती जर ती आपल्यामध्ये जर असली तर आपल्याला त्या चांगल्या गोष्टीकडे धावू देत नाही, चांगल्या गोष्टी करूच देत नाही, करूच देत नाही. त्या ताईंना अक्षरशः एक दिवसाचं सगळ्यांचं एक पारायण करून झालं, पण त्या ताईंनी एक अध्यायसुद्धा वाचला नाही. त्यांना इतकी झोप यायची, इतकी झोप यायची की अक्षरशः ते काय वाचता म्हणजे वाचलंच नाही त्यांनी ते पारायण. मग तुम्ही विचार करा की वाईट शक्ती किती आपल्याला त्रास देते, नकारात्मक शक्ती किती त्रास देते. पण तुम्ही जर हळूहळू हळू स्वामींच्या सेवा वाढवत गेलेत, स्वामींच्या सेवेमध्ये तुमचं मन रमलं, तसतसं तुमच्या मागची जी काही आडापिडा असेल, नकारात्मक गोष्टी असतील किंवा काही अजून निगेटिव्ह गोष्टी असतील, वाईट बाधा असतील, वाईट गोष्टी असतील, त्या सगळं काही निघून जाण्याची ताकद आपल्या स्वामी सेवेमध्ये आहे. जो भक्त स्वामींची सेवा करतो, जो सेवेकरी स्वामींची सेवा करतो, त्याच्या केसालाही धक्का लागत नाही, हे तितकंच खरं आहे. ज्या भक्ताला, ज्या स्वामी सेवेकराला याचा अनुभव येतो त्यालाच ही गोष्ट पटते. पण जे ऐकणारे असतात ना, काय स्वामी आहे, काय सारखंच हे स्वामी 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 करते, काय स्वामींची लीला अगाध आहे आणि काय अनुभव येतात, काय चमत्कार येतात, ते स्वामींना मानत नाहीत ना, त्यांना या गोष्टीवरती विश्वास बसणार नाही. पण जेव्हा ते स्वतः सेवा करतील, अनुभव घेतील ना, तेव्हा ते सुद्धा एक दिवस स्वामींना नक्की मानणार, हे तितकंच खरं आहे.
स्वामींच्या सेवेमध्ये एवढी ताकद आहे ना, मी तुम्हाला खरंच मनापासून आणि तळमळीने सांगते की तुम्ही जर खरंच खूप मोठ्या अडचणीत असाल किंवा दुःखात असाल किंवा एखाद्या संकटात अडकलेले असाल ना, तर तुम्ही स्वामींचे चरण धरा, स्वामींची सेवा करा. स्वामींची सेवा करायला काही मोठं तंत्रमंत्र किंवा करोडो रुपये द्यावे नाही लागत हो. फक्त तुमची श्रद्धा आणि तुमची इच्छाशक्ती पाहिजे. तुमची इच्छाशक्ती एकदा दाखवा, नंतर बाकी सगळं काही स्वामी करून घेतात. आणि मेन म्हणजे तुम्ही स्वामींवरती सगळं काही सोपवून द्या. स्वामी, आता माझ्या आयुष्याची नौकाच तुमच्या हातात आहे, काय करायचं ते तुम्ही बघून घ्या. ज्या दिवशी तुम्ही स्वामींना असं बोलाल ना, त्या दिवसापासून तुमच्या आयुष्याची जबाबदारी, तुमच्या जीवनाची जबाबदारी स्वामी महाराजांनी घेतलेली असते. त्यामुळे तुम्ही घाबरून जाऊ नका, स्वामींवरती विश्वास ठेवा, स्वामींची सेवा करा. बघा तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहतंय की नाही. स्वामींची सेवा म्हणजे लोकांच्या मनामध्ये भीती पडलेली आहे की स्वामींच्या सेवेला खूप काही नियम असतात, खूप अटी असतात किंवा काय, असं काहीही नाही. तुम्ही फक्त स्वामींचं नामस्मरण 24 तासात कुठेही आणि कधीही करू शकता, त्याला काहीही नियम नाही आहेत. स्वामी चरित्र सारामृताचे 3-3 अध्याय तुम्ही कुठेही वाचू शकता. तुम्ही प्रवासात असताना वाचू शकता किंवा जेव्हा ऑफिसला जायच्या आधी जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही तेव्हा वाचू शकता, किंवा ऑफिसवरून जर तुम्ही 10 वाजता येत असाल रात्रीचे तरी त्या म्हणजे तुम्ही रात्रीच्या अगदी 12 वाजता सुद्धा स्वामी चरित्र सारामृताचे 3-3 अध्याय वाचू शकता. ही जी नित्यसेवा आहे ती तुम्ही कुठेही करू शकता, पण नित्यसेवेचं फळ इतकं छान आणि सुंदर मिळतं ना की तुम्हाला स्वामींकडे काय मागावं हाच प्रश्न पडतो. स्वामी इतकं भरभरून देतात आपल्या भक्ताला, इतकं भरभरून देतात की आपली ओंजळ कमी पडते, इतकं भरभरून देतात. त्यासाठी आपल्याकडे संयम असायला पाहिजे, श्रद्धा असायला पाहिजे, स्वामींवरती विश्वास असायला पाहिजे आणि मनापासून स्वामींची सेवा करायला पाहिजे. तेव्हाच आपल्या आयुष्याचं सोनं होतं आणि तेव्हाच आपल्याला मेवाही मिळतो. खरंच स्वामींची लीला इतकी अगाध आहे ना, तुम्ही एकदा तरी स्वामी सेवेत येऊन बघा, स्वामींची सेवा करून बघा, तुमची दुःख संकट नाही दूर झाली तर मला सांगा. तर ह्या ताईंचा म्हणजे ह्या अनुभव सगळे तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.